मुंढव्यातील त्या हॉटेलमध्ये त्या रात्री काय झालं होतं? इतक्या मोठ्या संख्येने मुलं कुठून आली होती?
मुंढव्यामधील एबीसी चौक ते ताडीवाला या रोडवरील एका हॉटेलमध्ये एम आय टी कॉलेजमधील प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांची एका इव्हेंट मॅनेजमेंटनं त्या ठिकाणी पार्टी ठेवलेली होती. इव्हेंट मॅनेजरनं विद्यार्थ्यांना महाविद्यालयाच्या प्रशासना व्यतिरिक्त संपर्क करून त्या ठिकाणी फ्रेशर पार्टी ठेवलेली होती आणि त्या पार्टीकरिता साधारणतः सहाशे सातशे मुले हे इन्व्हायटेड होती. परंतु गर्दी त्यापेक्षा जास्त झाल्यामुळं त्या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली आणि बाहेर मुलींचं वगैरे प्रमाण जास्त असल्यामुळं स्थानिक लोकांनी त्या ठिकाणी विरोध करून त्या ठिकाणी गोंधळ घालण्यात घातला.
या फ्रेशर पार्टीचं आयोजन कोणी केलं होतं? त्यांची नावे काय आहेत?
या फ्रेशर पार्टीचं आयोजन हे एका खाजगी इव्हेंटवाल्यांनी त्या हॉटेलमध्ये केलेलं होतं. त्या बाबतीत हॉस्टेल वॉर्डन किंवा महाविद्यालयीन प्रशासनाचा काय संबंध आहे का याबाबत पोलिसांचा चौकशी तपास चालू आहे.
हॉटेलमध्ये पंचवीस वर्षाच्या वरील मुलांना मद्य देण्याची परवानगी आहे, असं असताना सुद्धा या हॉटेलमध्ये मद्य विक्री झाली कशी?
त्याबाबत त्या ठिकाणी पोलिसांनी त्याचबरोबर एक्साईजवाल्यांनी संयुक्तपणे चौकशीही केली. त्यामध्ये जे काही संशयित मुलं वाटले त्यांच्याकडे आधार कार्डची विचारपूस करण्यात आली, परंतु त्या ठिकाणी असं कुठेही अल्पवयीन मुलांना मद्य वाटप केल्याबाबत पोलीस चौकशीत आलेलं नाही. परंतु त्यांनी त्यांच्याकडे दारू विक्रीचं लायसन्स असताना बाहेर दारू सर्व केली म्हणून एक्साईज डिपार्टमेंटनं त्यांच्यावरती कारवाई करून जिल्हाधिकाऱ्यांना रिपोर्ट पाठवून सदरचं लिकर लायसन्स सस्पेंड केलेलं आहे.
या पार्टीत अल्पवयीन मुली किती होत्या किंवा मुलं?
यामध्ये कोणी अल्पवयीन मुलं मुली आढळून आली नाही.
ज्या एम आय टी महाविद्यालयातून ही मुलं आली होती त्यातील प्रशासनाला याची माहिती होती का? त्यांनी याविषयी काही खबरदारी घेतली होती का?
याबाबत पोलिसांनी त्यांना बोलवलेलं आहे आणि पोलीस त्यांच्याकडे सविस्तर चौकशी करणार आहेत. परंतु प्राथमिक चौकशीत असं समजतंय की इव्हेंटवाल्यांनी थेट विद्यार्थ्यांशी संपर्क साधला होता.
या मुलांनी रस्त्यावर मद्यप्राशन केले असा देखील आरोप नागरिकांनी केला आहे. नेमकं काय करायचं?
नाही, याबाबतीत कुठली ठोस माहिती नाही.
हॉटेल चालक, मालक आणि पार्टी आयोजक यांच्यावर काय कारवाई केली, त्यांना अटक केली?
यामध्ये तक्रार घेऊन पोलिसांनी त्यांच्या विरुद्ध एन सी दाखल केलेली आहे.